नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. तर मी अक्कलकोटहून आलो आहे नळदुर्ग किल्ल्यावरती. समोर जर बघू शकता एंट्री पॉईंट आहे, तर आत काय काय व्ह्यू आहे तर बघू शकता. समोरचं एंट्री गेट आहे आणि अक्कलकोटवरनं तुम्हाला बसेस 4-5 भेटतील नळदुर्गसाठी आणि सोलापूरवरून खूप साऱ्या बसेस आहेत, तर येऊ शकता. हा चला बघूया.
मित्रांनो, naldurg हा किल्ला महाराष्ट्र राज्यातील उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये वसलेला आहे आणि हा एक भुईकोट प्रकारातील प्राचीन किल्ला आहे. हा किल्ला उस्मानाबाद आणि सोलापूर या दोन शहरापासून 45 किलोमीटर आणि हा तुळजापूर शहरापासून 32 किलोमीटर अंतरावर आहे. naldurg हा किल्ला कोणी बांधला याचे इतिहासामध्ये ठोस पुरावे नाहीत, पण काही इतिहासकारांच्या मते हा किल्ला चालुक्य राजकर्त्यांच्या काळात म्हणजेच राजा नळ याने बांधला असावा आणि या किल्ल्याचे नाव त्याच्या नावावरूनच पडले असावे असे इतिहासकारांचे म्हणणे आहे. naldurg किल्ल्याच्या दुहेरी तटबंदीमध्ये दोन प्रवेशद्वार आहेत आणि व त्यांना वेगवेगळी नावे आहेत व पहिला दरवाजा नावाने ओळखला जातो तो हत्ती दरवाजा आणि दुसरा प्रमुख दरवाजा म्हणजे हलमुख दरवाजा. त्याच दरवाजातून किल्ल्यामध्ये एंट्री होते. तर समोर तुम्ही पाहू शकता हा आहे हलमुख दरवाजा. इथूनच किल्ला पाहायला आपण सुरुवात करू शकतो. मित्रांनो, naldurg हा किल्ला 2.5 किलोमीटर क्षेत्रामध्ये वसलेला आहे आणि या किल्ल्याला संरक्षणात्मक भक्कम अशी तटबंदी देखील आहे. त्याचबरोबर या किल्ल्यावर शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी तसेच युद्धाच्या वेळी शत्रूवर आक्रमण करण्यासाठी naldurg किल्ल्यावर बुरुज आहे आणि या बुरुजाची संख्या 114 इतकी आहे आणि हे बुरुज किल्ल्याला समांतर आहेत. naldurg हा किल्ला बांधण्यासाठी एकूण 15 वर्ष लागली होती. मित्रांनो, किल्ल्याच्या हलमुख प्रवेशद्वाराजवळ तुम्हाला ई रिक्षा भेटून जातील, जे की 50 रुपयेमध्ये तुम्हाला किल्ला फिरवतात. ते जे ई रिक्षा उपळी बुरुजाजवळ नेऊन सोडतात, जे की प्रवेशद्वाराजवळ अर्धा एक किलोमीटरवरती आहे. उपळी बुरुजावरती तुम्हाला भल्या मोठ्या मगर तोफ आणि हत्ती तोफ पाहायला मिळतात आणि पूर्ण किल्ल्याच्या तटबंदी आणि किल्ला पूर्ण उपळी बुरुजावरून दिसतो. सगळ्यात उंच बुरुज म्हणजे किल्ल्यावरचा उपळी बुरुज आहे. तेथूनच तुम्हाला पाणीमहल, धबधबा, राणीमहल अशा बोटिंगच्या सुविधा जवळच आहेत. त्यासाठी तुम्हाला ई रिक्षा तिथे सोडते व परत तिथूनच तुम्हाला प्रवेशद्वारापर्यंत आणण्यासाठी 50 रुपये ई रिक्षा चार्ज करते. तर तुम्हाला पूर्ण किल्ला फिरण्याची माहिती देत आहे, तर व्हिडिओ बघत राहा. मित्रांनो, naldurg हा सर्वात मोठा भुईकोट किल्ला आहे. naldurg या किल्ल्यातील वास्तुशिल्प हे भौतिक मध्ययुगीन काळातील असावे आणि किल्ल्याची वास्तू हे आधीचे असावे असे काही इतिहासकारांच्या मते सांगितले जाते. naldurg हा किल्ला कोणी बांधला याचे इतिहासामध्ये ठोस पुरावे नाहीत, पण काही इतिहासकारांच्या मते हा किल्ला चालुक्य राज्यकर्त्यांच्या काळात म्हणजेच राजा नळ याने बांधला असावा. त्यानंतर हा किल्ला 14व्या शतकामध्ये बहमनींच्या ताब्यात गेला आणि बहमनींच्याच काळातच या किल्ल्याचे दगडी बांधकाम तसे या किल्ल्याला संरक्षक अशी तटबंदी बांधली असावे. त्यानंतर इसवी सन 1480 मध्ये बहमनी साम्राज्याच्या विभाजनानंतर हा किल्ला विजापूरच्या आदिलशहाच्या वर्चस्वाखाली गेला आणि विजापूरच्या आदिलशहाने देखील किल्ला विकसित केला. आदिलशहा काळामध्ये या किल्ल्यावर 114 बुरुज असणारी भक्कम तटबंदी बांधली होती. आज आपण जो किल्ला पाहतो त्याचे श्रेय दुसरा इब्राहिम आदिलशाह याला दिले जाते आणि याने किल्ल्यावर इसवी सन 1556 ते इसवी सन 1627 पर्यंत राज्य केले. आदिलशाहीनंतर naldurg या किल्ल्यावर औरंगजेब याने ताबा घेतला आणि त्याने हा किल्ला हैदराबादच्या निजामांच्याकडे दिला. मित्रांनो, आपण सध्या आहोत उपळी बुरुजावरती. उपळी बुरुजावरती ही हत्ती तोफ आहे, सगळ्यात मोठी तोफ आहे. तर अजून एक तोफ आहे, ती मगर तोंडाची मगर तोफ आहे. उपळी बुरुज हा सर्वात उंच असून या बुरुजाची उंची 1550 फूट इतकी आहे. या बुरुजावर जाण्यासाठी एकूण 77 पायऱ्यांची योजना केलेली आहे. या बुरुजावरून naldurg किल्ल्याच्या चारही बाजूंच्या प्रवेशद्वारावरती नजर ठेवता येते. या बुरुजाच्या पाठीमागील बाजूस एक हौद आहे. या बुरुजाजवळ दारुगोळा ठेवण्यासाठी बारूदखाना आहे. या बारूदखान्याची रचनेमध्ये भिंतीत कमानीची योजना केलेली आहे. तसेच लहान लहान कमानीची योजनाही केलेली दिसून येते.
मित्रांनो, नौका फेरीजवळची तुम्हाला 60 रुपयेमध्ये बोटिंग भेटते. पायडल बोटिंग आहे, स्वतः फिरावं लागतं. गेला तर गेला, तळ्यात पाणी नाही एवढा आणि नर मादी धबधबा बंद आहे, त्या लेवलचं पाणी नाही तलावमध्ये. तर बघूया, तटबंदी बघू शकता तुम्ही. हा नरमादी धबधब्याकडे जाण्याचा मार्ग आहे. इथं बघू शकता प्रेम प्रेमिकेने सर्व भिंती रंगलेल्या आहेत.
मित्रांनो, आपण सध्याला आहोत बोर नदीवरील बंदरावरती. तर बंदराच्या आतमध्ये एक पाणी महल आहे. मुख्य किल्ला आणि रणमंडळ हे किल्ल्याचे दोन भाग पाणी महलने जोडलेले आहेत. इब्राहिम आदिलशाह दुसरा यांनी बोर नदीवर दगडी धरण बांधून त्यात पाणी महालाची योजना केलेली आहे. हे धरण व महल बेसाल्ट दगडात बांधलेले आहे. पावसाळ्यात बोर नदीला पूर आल्यावर पाणी महालावरून पडते. हे पाणी दोन ठिकाणाहून खाली पडते. हे दोन धबधबे नर व मादी या नावाने ओळखले जातात. यामुळे किल्ल्याच्या नैसर्गिक सौंदर्यात खूपच भर पडत आहे. धरण बांधून बोर नदी अडवल्यामुळे पाणी अडून या पाण्याचा उपयोग किल्ल्यात पाणी पुरवठ्यासाठीही करून घेतल्याचे दिसते. या ठिकाणी असणारा पाणी महल कठीण अशा काळ्या बेसाल्ट दगडात बांधलेला आहे. हे धरण त्या काळातील अभियांत्रिकीचे उत्कृष्ट उदाहरण आहे. या धरणाची लांबी 572 फूट इतकी आहे. दस्तऐवजातील नोंदीनुसार हे धरण पाणी महल इब्राहिम आदिलशाह दुसरा यांच्या काळात हिजरी 1022 इसवी सन 1613 मध्ये बांधण्यात आले. मित्रांनो, किल्ला हा खूपच सुंदर आहे. बघण्यासारखा हा किल्ला भुईकोट किल्ला आहे. तर तुम्ही एकदा या, हेच माझे सजेशन आहे. पावसाळ्यात आला तरी तुम्हाला नरमादी धबधबेही बघायला भेटतील. जून जुलैमध्ये हा किल्ला खूपच बहरून आलेला असतो. नैसर्गिक सुंदरता, बोर नदी भरलेली आणि धबधबे वाहत असलेले. तर या किल्ल्यावरती तुम्हाला खूप काही बघायला भेटणार आहे. तर काही महिले, मस्जिदे, काही बुरुज, नऊ बुरुज, उपळा बुरुज, अंबरखाना, मुन्सिफ कोर्ट, रंगमहल, हमामखाना, थडगे, हत्ती तलाव, रणमंडळ, हत्ती दरवाजा, हलमुख दरवाजा असे खूप सारे तुम्हाला स्पॉट बघायला भेटतील. तर किल्ला हा खूप बघण्यासारखा आहे. तर हे होतं हत्तीखाना. तर इथे हत्ती बांधायचे आणि हत्तींना चारा वगैरे टाकायचे. तर प्रवेशद्वाराच्या समोरच हा हत्तीखाना आहे. तर बघू शकता किती खोलवर आहे.
तर मित्रांनो, किल्ल्याच्या व्यवस्थापन मागे कोणाचा हात असेल तर इथे बघू शकता आमिर भाई भेटलेले आहेत आपल्याला. तर यांनी पूर्णपणे किल्ल्याचे उगवलेले गवत आणि सगळं सर्व काढतात आणि वेल मेंटेन होतात. त्यासाठी किल्ला खूप चांगला आहे. गार्डन वगैरे बघू शकता, त्याची मेंटेनन्स ह्यांच्याकडे आहे. तर ह्यांना व्लॉगमध्ये यायची इच्छा होती तर व्लॉगमध्ये घेतलेलं होतं. चला बघू शकता किल्ल्यावरती एक पण झाड दिसत नाही. जिथे झाड दिसतात बघा ते सर्व काढले जातात, कारण त्या मुळ्या मोठ्या झाल्या की किल्ल्यामध्ये चिरा पडतात, त्यामुळे सगळं झाडे वगैरे काढले असतात. त्यांचा इथं खूप चांगलं काम चालू आहे, त्यासाठी यांना धन्यवाद पण. तर चला पुढे चलूया.
तर मित्रांनो, पूर्ण किल्ला बघून आल्यानंतर मी आलेलो आहे प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला. तर प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला जिथे स्लॅबसारखं तुम्हाला दिसतं, जिथे दगडी बांधकाम स्लॅबसारखं दिसतं, तिथे वरचा भाग कसा असतो म्हणजे इथं बघू शकता, असं दगडं लावलेले असतात, गोल गोल दगडं असते, तिथं काय चौकोनी दगडं नसते. तर हा एक स्ट्रक्चर भाग म्हणून बघू शकता तुम्ही. हा खालून पोकळ आहे, हा बुरुज म्हणजे गेटचा एक देवळे असल्यासारखं आहे. तर बघू शकता, हे पूर्ण नळदुर्ग गाव आहे. इथून 1 किलोमीटर बसस्टँड आहे. बसस्टँडवरून तुम्हाला रिक्षा 30 रुपयेमध्ये आणून सोडतात. सिंगल असो पर्सनल कसं पण असो, 30 रुपयेमध्ये तुम्हाला किल्ल्यावर आणून सोडतात. आणि किल्ल्यावर तुम्हाला 50 रुपयेमध्ये पूर्ण किल्ला फिरवण्यासाठी ई रिक्षा आहे. त्या रिक्षामध्ये बसून तुम्ही 50 रुपयेमध्ये किल्ला फिरू शकता. आणि तुम्हाला किल्ल्यावरती यायला सोलापूरवरून पण येऊ शकता, अक्कलकोटवरून पण येऊ शकता, कुठल्या पण बाजूच्या तालुक्यामध्ये 60 रुपये तिकीटमध्ये येऊ शकता. तर हा किल्ला बघण्यासारखा आहे, वेल मेंटेन्ड आहे. तर किल्ल्यावर गार्डन पण आहे आणि बघू शकता तुम्ही पूर्ण किल्ला तिथंपर्यंत आहे. तिकडं मागचा मोठा बुरुज बघितलेला तिथंपर्यंत आहे. किल्ल्यावरती पाणीमहल, राणीमहल, नरमादी धबधबा वगैरे बघायला भेटेल तुम्हाला. तर नळदुर्गचं बसस्टँड तुम्हाला दाखवायची गरज नाही, कारण बसस्टँड आहे तसं साधंच आहे. तर इथून मी तुळजापूरला जाणार आहे. ही जर्नी मी अयोध्यापर्यंत नेणार आहे. तर ह्या जर्नीला सपोर्ट करण्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.